नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक मंत्र घेऊन आलेली आहे. जर तुमची कुठली वस्तू हरवलेली असेल तर हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा, वस्तू मिळेपर्यंत किंवा एकशे आठ वेळा, पण तो खूप श्रद्धेने म्हणा, तुमची वस्तू नक्कीच तुम्हाला परत मिळेल. If you have lost anything, chant this mantra. महामंत्र असा आहे, कार्तवीर्यार्जुन नाम राजा बाहुसहस्रवान तस्य स्मरण मात्रेण गतम नष्टम च लभ्यते. कार्तवीर्यार्जुन हा एक महान दत्तभक्त होता. त्याच्या दोन हातांमध्ये एक हजार हत्तींची शक्ती होती. दत्त महाराजांनी दिलेल्या आशीर्वादाने केवळ कार्तवीर्यार्जुन याचे स्मरण केल्यावर हरवलेल्या वस्तू संबंधी स्मृती जागृत होते आणि श्रद्धा असेल तर थोड्याच वेळात हरवलेली वस्तू सापडते. धन्यवाद. नक्की तुम्ही याचा उपयोग करून बघा आणि तुम्हाला काही फायदा झाल्यास मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.